माझ्या कानावर घातला असू दे ना, माझ्या कानावर घातल्यानंतर मी त्या गोष्टीची शहानिशा केली. कुठल्याही परिस्थितीमध्ये इथले लोकप्रतिनिधी आणि इथला प्रशासन या दोघांनी एकत्र काम करायचे. किंबहुना महाराष्ट्रात टप्प्याटप्प्यातल्या लोकांना, बूथ लेवलच्या कार्यकर्त्यांना निधी देणे, निधी देणारा पालकमंत्री म्हणून गणेश नाईक. कोणाला? बूथ लेवलच्या कार्यकर्त्यांना. आणि या ठिकाणी खासदार, आमदार, आमदार करताना ते आमच्या पक्षाचे नाहीच तर आमच्या मित्र पक्षाचे आणि विरोधी पक्ष म्हणजे आपल्या मित्र पक्षाच्या व्यतिरिक्त डहाणूचे आमदार कोण? निकोलेस, निकोलीना सुद्धा सारखीच त्या ठिकाणी मदत करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. काम करताना कुठलाही धर्म, जात, पंथ, वर्ण, वर्ग, पक्ष सुद्धा मध्ये आणायचं नाही. जनतेला नजरेसमोर ठेवून काम करत. कुठल्याही प्रकारच्या अशा चुकीच्या गोष्टी तुम्हाला जर लक्षात आल्या, माझ्या कानावर घाला, त्याचा बंदोबस्त मी करेन.
साहेब, आपल्याला ठाणे कल्याण हे आता प्रभारी म्हणून नेमलेलं आहे. नेमकं एकनाथ शिंदेला शह देण्यासाठी हा अ, हे आहे की काय वाटतं?
नाही नाही असं काही नाही. बाब अशी आहे की मी ठाणे जिल्हा अखंडचा तीन वेळेला पालकमंत्री राहिलो, त्याच्यामुळे पक्षाने माझ्या अनुभवाचा फायदा पक्षाला मिळावा त्यासाठी त्या ठिकाणी नेमणूक केलेली आहे. आणि हे करताना प्रांत स्तरावर या तिन्ही पक्षाचे नेतृत्व एकत्र बसतील आणि त्या ठिकाणी कुठे युती केल्यानंतर यश मिळेल आणि कुठे युती न केल्यामुळे यश मिळेल याचा अंदाज घेऊन नंतर पुढच्या गोष्टी ठरतील. निश्चितपणे शेवटी आज महिलांची क्रिकेटची स्पर्धा जागतिक स्तरावर आपल्या देशातल्या मुलींनी जिंकली. त्या दिवशी ऑस्ट्रेलियामध्ये आपण सामना पण जिंकला. म्हणजे आता भविष्य काळामध्ये भारत सर्वार्थाने सामर्थ्यवान होणार आहे आणि त्याचं श्रेय ते सगळेजण सामुदायिक प्रयत्न करत त्याला जाणार आहे. दोन डिसेंबरला निवडणुका होतील, तीनला निकाल लागेल. मधल्या काळात जो गॅप राहणार आहे त्या गॅपमध्ये सर्व या गोष्टीची पूर्तता होईल. माननीय जिल्हाधिकारी यांना मी तशा सूचना दिलेल्या आहेत, सर्व अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की कुठल्याही निवडणुकांच्या मुळे कुठल्याही प्रगतीचा जो लोकांच्या कार्याचा ओघ थांबता कामा नये आणि निश्चितपणे काम होईल.
तर याला ते बांधू.
तर याला ते